सोलापुरातल्या Malikpeth इथं रेल्वे बोगद्याखाली 10 फूट इतकं पाणी साचलंय. जिल्ह्यामध्ये गेल्या 6 दिवसांपासून तुफान पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलंय. मोहोळ तालुक्यातल्या Malikpeth ते बिटले रेल्वेच्या बोगद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय. 8 ते 10 फूट पाणी साचलंय, त्यामुळे हा बोगदा सध्या बंद आहे. शेतकरी, विद्यार्थी, नोकरदार वर्ग शहरामध्ये जाण्यासाठी खरं तर याच मार्गाचा वापर करत असतात. मात्र इतका मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या ठिकाणी साचलेलं आहे, त्यामुळे नागरिकांना आता रेल्वेचा रूळ ओलांडून धोकादायकरित्या हा प्रवास करावा लागतोय. बोगद्यामधून पाण्याचा निचरा कायमस्वरूपी करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं व्यवस्थित यंत्रणा या ठिकाणी केली नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे.
इथं पहिलं गेट होतं आणि गेट होतं तीच आम्हाला शेतकऱ्यांना सुविधा होतं. ही रेल्वेनं बोगदा करून रेल्वे प्रशासनानं आमची गावाची पूर्ण फसवणूक केलेली आहे. आणि आम्ही आता हे जे काय बंदोबस्त झाला ठीक, नाही तर आम्ही हा इथंच रेल रोको करायच्या तयारीत आहोत.
Zee 24 taas.